नमस्कार, मी प्रतीक्षा आपल्या सगळ्यांचं स्वागत करते Crime Zone या कार्यक्रमात. बदलत्या जगाप्रमाणे आता टेक्नॉलॉजीमध्ये बदल होत आहे. असं म्हटलं जातं की सोशल मीडियामुळे फक्त देश नाही तर अख्खं जग जोडलं जातं. तरुण पिढीच नाही तर वयस्कर लोक सुद्धा सोशल मीडियाचा वापर करत असतात. तुम्हाला टिंडर ॲप तर माहीतच असेल. सोशल मीडियावर इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सॲप हे चर्चेत असलेले ॲपप्रमाणे टिंडर सुद्धा चर्चेत असणारं ॲप आहे. टिंडर हा डेटिंग ॲप आहे. जगातले बरेच लोक इथे आपला परफेक्ट मॅच शोधत असतात. अशा प्रकारच्या ॲपद्वारा आपण ज्याच्याशी जोडले जातो त्या अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवणं योग्य आहे की नाही हे आपण आजच्या या गोष्टीमार्फत जाणून घेऊया. सज्ज रहा, सतर्क रहा आणि पाहत रहा Crime Zone. आजची गोष्ट आहे मुंबईतल्या सांताक्रूझमध्ये राहणाऱ्या अभिषेकची. अभिषेक हा अठ्ठावीस वर्षाचा तरुण आपल्या आई पार्वतीसोबत राहत होता. अभिषेकचे वडील तो सोळा वर्षाचा असतानाच वारले. पार्वती यांची चांगली नोकरी होती म्हणून अभिषेकचं पुढचं शिक्षण आणि पालनपोषण पार्वती यांनी केलं होतं. अभिषेक एका कॉर्पोरेट कंपनीमध्ये चांगल्या नोकरीला होता. सगळं काही चांगलं चाललं होतं आणि एक दिवस पार्वतीला एक कॉल आला आणि नेमकं काय घडलं ते पाहूयात आपल्या Crime Zone या कार्यक्रमामध्ये.
बापरे, साडे अकरा वाजून गेले तरी अजून अभि आला नाही. काय करू? त्याला फोन करूनच बघते.
आपल्या द्वारा डायल केलेला नंबर यावेळी स्विच ऑफ आहे किंवा नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर आहे.
शी
आपल्या द्वारा डायल केलेला नंबर यावेळी स्विच ऑफ आहे किंवा नेटवर्क क्षेत्र.
शी बाबा, काय करू?
आपके द्वारा डायल किया गया नंबर या अभी स्विच ऑफ है या नेटवर्क क्षेत्र.
शी बाबा, काय करू? त्याच्या मित्राला फोन करते, राहुलला फोन करून बघते.
हॅलो राहुल, अरे मी अभिषेकची आई बोलतेय.
हा काकू.
अभिषेक आहे का तुझ्या बरोबर?
नाही काकू, अभिषेक ऑफिसला आलाच नाही. मी त्याला कॉल केला आणि त्याचा काय कॉल लागतच नाही आहे.
काय म्हणतो? हो का? अरे बघ ना, अजून तो घरी आला नाहीये. मी मला खूप काळजी वाटते रे. बरं बरं ठीक आहे, मला काही कळलं तर मी तुला सांगते बरं.
ओके ठीक आहे काकू, काय लागलं तर सांगा मला.
हो. काय करू? हा अभिषेक,
हॅलो,
हो हो बोलते.
तुमचा मुलगा आमच्या ताब्यात आहे. तो तुम्हाला जिवंत पाहिजे असेल ना तर वीस लाख रुपये आम्हाला आणून द्यायचे.
अहो अहो कोण बोलतंय?
मी सांगतो त्या पत्त्यावर.
अहो ऐका ना, हॅलो हॅलो.
किडनॅपरने सांगितल्याप्रमाणे पार्वतीला पुढील कॉल आला आणि पैसे कुठे आणि कधी द्यायचे हे कळवले. पार्वतीने भीतीपोटी लगेच किडनॅपरने दिलेल्या वेळेत आणि जागेवर पैसे पोहोचवले. पण दोन दिवस झाले तरी अभिषेक काही घरी आला नव्हता. शेवटी न राहून पार्वतीनं पोलिसांकडे धाव घेतली.
बरं मॅडम, त्यावेळी नक्की काय घडलं? म्हणजे अभिषेकसोबत काय झालं असेल किंवा काय झालं हे तुम्हाला माहिती असेल, ते आम्हाला विस्तारितपणे सांगा.
हो साहेब, अभिषेक सकाळी ऑफिसला नेहमीप्रमाणे गेला. रात्र झाली तरी अभिषेक परत आला नाही. म्हणून मी त्याला फोन केला. एकदा केला, दोनदा केला, तीनदा केला, तरी त्याच्या फोनमध्ये तो संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहे असं कळलं.
आपल्या द्वारा डायल केलेला नंबर स्विच ऑफ आहे किंवा नेटवर्क क्षेत्र.
आणि अचानक एक निनावी व्यक्तीचा फोन आला. तो म्हणाला, तुमचा अभिषेक माझ्या ताब्यात आहे, तुम्हाला अभिषेक हवा असेल तर वीस लाख रुपये द्यावे लागतील. साहेब साहेब मी खूप घाबरले हो. पैशाची व्यवस्था करून मी त्यांना पाहिजे त्या ठिकाणी पैसे नेऊन दिले. साहेब आज दोन दिवस होऊन गेले हो, तरी माझा अभिषेक अजून परत आला नाही. साहेब साहेब मी काय करू?
हो ठीक आहे, पण त्यावेळी जर तुम्ही आम्हाला इन्फॉर्म केलं असतं तर आज तुमचे वीस लाख रुपये वाचले असते आणि अभिषेकही तुमच्यासोबत असला असता. आपण ही चूक करतो ना की आपण पोलिसांना इन्फॉर्म करत नाही आणि मग दोष देत राहतो की पोलीस काही करत नाहीत. पण ठीक आहे, आम्ही प्रयत्न करतो आणि तुम्हाला इन्फॉर्म करतो.
साहेब माझा अभिषेक सापडेल ना हो?
आता आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतो आणि काही असेल तर इन्फॉर्म करतो तुम्हाला. हं?
बरं साहेब.
एक मिनिट.
हां हॅलो, बोला. काय? हो हो, बॉडी ताब्यात घ्या, मी पोचतो तिथे.
सर, सर काय झालं?
अं, एका तरुण मुलाची बॉडी सापडली. तुम्ही घाबरू नका, आम्ही जाऊन बघतो.
का?
हे बघा, काळजी करू नका, कदाचित ती अभिषेकची बॉडी नसेलही. आधी जाऊन मी चेक करतो हं? आणि तुम्हाला इन्फॉर्म करतो. तुम्ही काळजी घ्या आणि घाबरून जाऊ नका. चला.
पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार पोलीस घटनास्थळी पोहोचले. मृत पडलेल्या बॉडीची शहानिशा केल्यावर कळलं ती अभिषेकचीच बॉडी आहे. पण अभिषेकचा मृत्यू कोणी केला आणि का केला हा प्रश्न अजूनही पोलिसांच्या समोर होता. अभिषेक सोबत नक्की काय झालं असावं, अभिषेक कशा पद्धतीनं किडनॅप झाला आणि हे कृत्य कोणी केलं, हे चला पाहूयात.
आई, भरलास का ग डबा? चल लवकर, उशीर होतोय मला.
अरे हो, देते देते, झालं झालं.
आई चल लवकर ग, उशीर होतोय, डबा दे ना लवकर.
हो हो, आणते आणते, झालं झालं.
बापरे,
हा हा घे डबा, आज पुलाव दिलाय.
बरं झालं हा छोटा डबा दिलास. गेला तो तीन डब्यांचा डबा दिलेलास. ऍड एजन्सीत हसत होते सगळे मला.
<laughs> अरे अभि, आता डबा करणारी कोणतरी घेऊन ये म्हटलं.
म्हणजे
हा, अरे आता तुझं लग्नाचं वय झालंय आणि तुझी आई सुद्धा आता म्हातारी झाली आहे.
झालं तुझं परत सुरू? आई, अगं प्रेम करून एकदा फसलोय ना मी. नेहा सोडून गेलीस ना मला. आणि सध्या माझा काही विचार नाहीये. जर माझ्या मनात कोणी आली ना तर नक्की कळवीन तुला, पण सध्या काही नाही, प्लीज.
हे बघ अभि, तुला सांगते, झालं ते झालं, कळलं ना? असाच तू तिच्यामध्ये रमत राहिलास ना तर तुलाच त्रास होतो. सगळं सोडून दे आता. आणि तिला काय सोनं नव्हतं लागलं, तिच्यापेक्षा छान छान मुली आहेत म्हटलं. हे अभि, मी काय म्हणते, तुला शोभेशी अशी मुलगी बघू का मी तुला?
काय बोल. आई, अगं मी नाही अडकलोय ग तिच्यात. मला सध्या फक्त वेळ हवाय.
वेळ अजून किती वेळ हवाय?
आता जर वेळेत ऑफिसला नाही ना पोचलो तर बॉस माझी वरात काढेल. चल चल, उशीर झालाय.
बरं बरं, यशस्वी भव.
हा, आशीर्वाद.
अभिषेकची आई त्याचं लग्न करण्यासाठी मागे लागली होती, पण अभिषेक या सगळ्याला कंटाळला होता, कारण नुकतंच नेहा नावाच्या मुलीबरोबर त्याचं ब्रेकअप झालं होतं आणि त्याचा कोणत्याही नात्यावरचा विश्वास उडाला होता. ऑफिसमध्ये अभिषेकचा एक राहुल नावाचा मित्र होता. ते रोज लंच टाइम मध्ये जेवण एकत्र करायचे आणि सगळ्या गोष्टी एकमेकांशी शेअर करायचे. एक दिवस जेवण झाल्यावर ते असेच गप्पा मारत होते.
काय रे अभिषेक, आज तुझा मूड ऑफ कसा? सकाळी ऑफिसमध्ये आल्यापासून तुझा मूड ऑफ आहे, आणि प्रॉब्लेम?
प्रॉब्लेम नाही रे, आईसारखी कटकट करते यार, सारखं आपलं लग्न कर लग्न कर लग्न कर. तिला कोण सांगणार? अरे माझी इच्छा असेल तेव्हा मी करीन ना लग्न. तुला असं कोणी जबरदस्ती केली तर?
माझ्या मागे लागतात, पण मी अगोदरच सांगितलं मला लग्नच करायचं नाही.
काय म्हणजे? हे बाबा, सोपं नाहीये ते. अरे आई वडिलांच्या पण काही इच्छा असतात की नाही, आपलं लग्न व्हावं, मग त्यांना नातवंड होतील. ॲक्च्युली तुला आता कळत नाहीये, तू आता तरुण आहेस, म्हातारा होशील ना तेव्हा तुला कळेल.
ए आला मोठा फिलोसॉफर. टिंडर ॲप ऐकलायस?
टिंडर ॲप हे काय असतं?
टिंडर ॲप असं आहे की त्याच्यावर मुली पण भेटतात, मन पण जुळतात,
म्हणजे फ्रेंडशिप होते, डायरेक्ट लग्न?
सगळं होतं, लग्न पण.
सॉलिड आहे रे.
ॲप डाउनलोड करून बघ, बघ Tinder app.
थांब बघूया काय नाव म्हणालास? Tinder. तुला कुठून माहिती आहे मिळतं रे?
भारी भारी मुली असतात त्याच्यावर.
हो का?
हो मग
म्हणजे आपल्या चॉईसच्या मिळतात.
मग किती जणांचं लग्न पण झालंय.
तू केलंस का कधी चॅट?
हो मग मी करतोच.
दाखव.
झाला डाउनलोड?
हा झाला.
हा बघ.
हे मग तू काय पटवलीस की नाही मुलगी?
मग काय, मी त्याच्यावरच हे करत असतो.
दाखव.
ही बघ.
आई शपथ, ही ही टिंडर वर आहे, सॉलिड आहे यार.
हो मग काय, मग हो मग काय सगळं.
तुझ्यावर चॅट करते, भेटली की नाही कधी?
मग काय कधी आता काय सगळं सांगू काय?
राहुलकडून अभिषेकला टिंडर ॲप बद्दल कळलं होतं. पोलिसांनी अभिषेकच्या खुनाचा तपास सुरू केला होता. अभिषेकला कोणी किडनॅप केलं असावं आणि कोणी त्याचा खून केला असावा याची पोलिसांना काहीच कल्पना नव्हती. म्हणून पोलिसांनी अभिषेकच्या मित्रमंडळींकडे चौकशी सुरू केली आणि एकदा अभिषेकच्या ऑफिसच्या मित्राकडे म्हणजेच राहुलकडे चौकशी करताना पोलिसांना महत्त्वाची माहिती मिळाली.
हॅलो. हां हां हां. कोण तुम्ही?
मी क्राईम ब्रांच.
ओके साहेब.
तू अभिषेकचा मित्र ना?
हो, राहुल.
नाव काय तुझं? बरं मला सांग, अभिषेकला तू किती वर्ष ओळखतोस?
आठ वर्ष झाली साहेब, आम्ही एकत्र काम करतोय ऑफिसमध्ये.
अच्छा, मग तुला अभिषेकबद्दल सगळं काही माहिती असेल?
हो हो हो.
माहिती आहे. बरं, त्याचा कोणाशी काही वादविवाद किंवा काही?
नाही साहेब, अ, अभिषेक तर सगळ्यांसोबत चांगलाच होता, म्हणजे ना वाद ना काय नाही.
अच्छा, ऑफिसमध्ये पण कोणाशी भांडण नाही?
हो. नाही, कोणासोबतच नाही
अच्छा, बरं, अभिषेक कोणाबद्दल त्याच्या खुनाआधी कोणाबद्दल काही बोलला होता का?
साहेब. त्यांनी मला एका मुलीबद्दल सांगितलेलं.
मुलीबद्दल?
हो. का अभिषेक, का हल्ली खूप खुश दिसतोय, क्या राज है?
राजबीज काय नाही रे, तूच सांगितलं होतंस ना मला ते टिंडर ॲपचं, त्याच्यावर एका मुलीसोबत फ्रेंडशिप केली मी.
I think Deepashree म्हणून होतं.
रविवारचा दिवस होता. अभिषेकला सुट्टी होती. अभिषेकला काही काम नसल्यामुळे वेळ कसा घालवायचा हे त्याला कळेना. अचानक अभिषेकला राहुलने सांगितलेली टिंडर ॲपची गोष्ट आठवली. अभिषेकने लगेच मोबाईलवर असलेला टिंडर ॲप उघडला आणि त्याला परफेक्ट मॅच कोण मिळतंय का ते पाहू लागला. अर्धा तास टिंडरवर शोधल्यानंतर त्याला एक प्रोफाईल आवडला. त्या मुलीचं नाव होतं दीपश्री. दीपश्री सोबत त्याचं चॅट करणं सुरू झालं.
पण खूप चांगली मुलगी आहे यार ती. अरे ॲक्च्युली मी माझं कन्फर्म झाल्यानंतर तुला सांगणार होतो, पण तूच ओळखलंस नेमकं.
पण हा एक सांगतो हा, ऑनलाईन फ्रेंडशिपचं काय खरं नसता.
काय बोल. ए वेड्या, तसं काही नाही आहे ती. अरे खूप चांगली मुलगी आहे यार ती. आधी मी टाइमपासच करत होतो, पण खरंच खूप चांगली मुलगी आहे. खूप मनमिळावं आहे, आमचं दोघांचं खूप चांगलं जुळलंय. इनफॅक्ट मी तिला लग्नासाठी पण विचारलंय आणि ती सुद्धा हो म्हणाली आहे. थोड्या दिवसांनी आईला कळवते म्हणाली.
वा, म्हणजे तुझ्या आयडीची पार्टी फिक्स आहे.
<laughs> हे बघ,
अभिषेकचा मित्र राहुलने सांगितल्याप्रमाणे पोलिसांना एक उमेदीचा महत्वाचा किरण सापडला आणि पुढील तपास सुरू केला. अभिषेकच्या मोबाईलवरून टिंडर ॲपवरचे सगळे डिटेल्स काढले गेले. तेव्हा पोलिसांना कळलं की अभिषेक दीपश्री नावाच्या मुलीच्या संपर्कात होता. पण आता त्या मुलीने स्वतःचं अकाउंट डिलीट केलं होतं. मग पोलिसांनी अभिषेकच्या मोबाईलवरून त्या मुलीचे डिटेल्स शोधले. आता पोलिसांना त्या मुलीचं नावही कळलं होतं आणि तिचा फोटोही सापडला होता. त्या मुलीचं नाव होतं दीपश्री. पोलिसांनी दीपश्रीची सगळी माहिती काढली. पोलिसांना आता पूर्णपणे दीपश्रीवर शंका होती. पोलिसांनी टिंडर ॲपवर एक फेक अकाउंट बनवलं आणि दीपश्रीला शोधायला सुरुवात केली. टिंडरवर दीपश्रीला शोधायला यश आलं आणि पोलिसांनी दीपश्री आणि तिच्या टोळीला पकडायला सापळा रचला.
दीपश्री, मंजू, अजून किती नाव आहेत ग तुझी आणि किती लोकांना फसवलंयस तू? हा, आणि हे दोघे तुझे साथीदार, चांगलाच धंदा चालवलाय. आता लावतो बघा तुम्हाला धंद्याला.
साहेब नको साहेब, प्लीज असं करू नका. मी मी पाया पडते साहेब तुमच्या. मी काही मुद्दाम केलं नाही हो. माझी माझी मजबुरी होती साहेब, मला माफ करा प्लीज, मला माफ करा साहेब.
का केलंस असं?
साहेब मी ना एका एका छोट्याशा गावात जन्माला आले हो. माझ्या घरची परिस्थिती खूप वाईट होती. माझ्या आईने कसे दिवस काढलेत ना साहेब हे माझं मला माहिती आहे. पण मला माझ्या आईला सुखात बघायचं होतं आणि म्हणून फक्त आईसाठी मी ते मुंबई शहरात आले जॉब बघण्यासाठी. खूप ठिकाणी प्रयत्न केले साहेब, पण मला कुठे साधा जॉबही लागला नाही हो. मग शेवटी मी माझ्या एका मित्राला विचारलं, तेव्हा त्याने मला ह्या ह्या बिझनेसबद्दल सजेस्ट केलं की खूप पैसा आहे म्हणे ह्या बिझनेसमध्ये.
पोलिसांनी दीपश्रीकडून सगळी माहिती वधवून घेतली. तब्बल दोन महिने अभिषेक आणि दीपश्री टिंडर ॲपवर बोलत होते. अभिषेक दीपश्रीला पसंत करू लागला होता. तो तिच्यामध्ये पूर्णपणे गुंतला होता आणि त्याचवेळी दीपश्रीच्या टोळीनं प्लॅनच्या दुसऱ्या टप्प्यावर जाण्याचा निर्णय घेतला. दीपश्रीने एके दिवशी अभिषेकला भेटायला बोलवलं.
खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
हां,
ॲक्च्युली मला ना तुमच्यासारखीच मुलगी हवी होती, म्हणजे अशी छान समजून घेणारी, आयुष्यभर सपोर्ट करणारी, सगळं ॲडजस्ट करणारी, फॅमिली ओरिएंटेड, <laughs> अगदी परफेक्ट चॉईस आहात तुम्ही.
मला सुद्धा तुम्ही खूप आवडलात. मला तुमच्यासारखाच मुलगा हवा होता, छान, हुशार आणि smart. I am really thankful to God, त्याने मला तुमच्यासारखा मुलगा दिला. <laughs> ते म्हणतात ना, भगवान के घर देर है अंधेर नहीं.
बापरे, हे खूपच झाडावर चढवतेस हा तुम्हाला. तसं नाही, म्हणजे ॲक्च्युली मला एक गोष्ट क्लिअर करायची होती तुझ्यासोबत. ह्या आधी माझी एक गर्लफ्रेंड होती, पण आता नाही आहे ती. आता आमचा काही संबंध नाही आहे, कारण तिने मला फसवलं होतं. पण आता मी मध्येच तिचा विचार पण करणार नाही. फक्त मला एवढंच सांगायचं होतं की तू माझी साथ आयुष्यभर सोडू नकोस.
मी काय म्हणतेय, झालं गेलं ते सगळं विसरून जा ना आता.
आपल्याला तुमच्या भूतकाळाबद्दल काय करायचं आहे? आपल्याला आपला भविष्यकाळ महत्त्वाचा आहे ना? आपण दोघे शेवटपर्यंत एकत्र राहू आणि मी अगदी शेवटच्या श्वासापर्यंत तुमची साथ देईन.
प्रॉमिस?
प्रॉमिस.
अभिषेक आणि दीपश्री या दोघांचं भेटणं आता वाढू लागलं होतं. सगळं काही दीपश्रीच्या प्लॅन प्रमाणे चाललं होतं. अभिषेक आता दीपश्रीला बराच वेळ देऊ लागला होता. दोघे आता एकमेकांना अजून समजू लागले होते. अभिषेकला दीपश्रीवर पूर्ण विश्वास बसला होता, म्हणून त्याने ठरवलं की लग्न करायचं तर दीपश्री सोबतच. दोघे जेव्हा भेटायचे तेव्हा पुढील आयुष्य कसं जगायचं ह्याचे स्वप्न रंगवायचे. दीपश्री देखील असं भासवून देत होती की ती अभिषेकच्या प्रेमात पडलीये. एके दिवशी दीपश्रीने अभिषेकला सांगितलं की तू एकटा येऊन माझं घर बघ, आणि तिने अभिषेकला तिच्या घरी भेटायला बोलवलं.
आत येऊ का?
अरे अभिषेक, ये ना, ये बस.
Thank you.
बरं, पत्ता इझिली सापडला ना तुला? त्रास नाही झाला ना काही?
अगं त्रास कसला, तू जगात कुठेही असलीस ना तरी तुम्हारा ये दीवाना तुम्हें खोज लेगा.
<laughs> एवढं प्रेम करतोस माझ्यावर? ए पण तू असं किती ओळखतोस रे मला? आणि एखाद्याला पूर्ण ओळखल्याशिवाय ना त्याच्यावर प्रेम करू नये, आधीच सांगते.
अगं तुम्हारी सिर्फ झलक ही काफी है.
<laughs> बरं तू बस, मी ना तुझ्यासाठी खायला घेऊन येते.
अ- अगं पण कुठे चाललीस?
घरात ना काही खायला नाहीये, त्याच्यामुळे मी तुझ्यासाठी छान काहीतरी मस्त घेऊन येते, समोसे किंवा वडापाव वगैरे. हा okay.
Okay, thank you, so sweet. काय झालं? कोण आहात तुम्ही? हॅलो, ओ दादा, असे डायरेक्ट घरात काय घुसताय? ओ काय बेशिस्तपणा आहे हा? हं? हे काय?
कळेलच तुला.
हं? ओ ओ
बसायचं, मागे बसायचं,
काय? अहो पण असं काय करताय? ब- हे बघा दादा, दीपश्रीचं घर आहे. दीपश्री कुठे आहे? ब- अ, कोण आहात तुम्ही? अहो हॅ- दीपश्री
अरे सांगितलं ना तुला, कळेल, थांब थोडं.
कळेल.
म्हणजे कळेल म्हणजे काय? अहो एक मिनिट, दीपश्रीला काय केलं तुम्ही? दीपश्री काय? दादा प्लीज असं काय करू नका, ब- आम्ही दोघं लग्न करणार आहोत, प्रेम आहे माझं तिच्यावर.
लग्न.
लग्न करणार आहे,
म्हणजे तुम्ही दीपश्रीला काय केलं तुम्ही? हा हे बघा, म- दीपश्रीचं माझ्यावर प्रेम आहे, म, आम्ही दोघं लग्न करणार आहोत. काय केलं तुम्ही सांगा ना. ओ ए दादा,
लग्न करणार आहे.
लग्न करणार आहेस तू?
आता कळेल
कळेल तुला. हा?
म्हणजे दीपश्रीला काय केलं तुम्ही? दीपश्री,
आवाज आवाज कमी,
आवाज कमी.
काय रे मिस्टर मजनू, आपण काय तुझी दीपश्री नाही आहे. आपलं नाव मंजू आहे, मंजू. ओरिजिनल नाव मंजू.
म्हणजे
मंजू.
दीपश्री, अगं असं काय बोलतेस तू? अगं आपलं प्रेम आहे ना, आपण लग्न करणार आहोत.
प्रेम? लग्न? लग्न करणार ह्याच्यासोबत?
तोंड बघ तुझं, लग्न करणार आहे.
हे बघ, प्रेम वगैरे काय नाही.
हा.
आणि आपला बिझनेस आहे, बिझनेस.
हम्म.
असंच पोरांना किडनॅप करायचं आणि त्यांच्याकडून मस्तपैकी पैसा वसूल करायचा. खंडणी मागतो आम्ही, खंडणी. किती खंडणी मागायची रे याच्याकडून आपण?
ह्याच्याकडून वीस लाख रुपये.
हा? वीस लाख. चल चल चल, आईला कॉल कर आणि पटकन पैसे माग.
चल ये. चल, घरच्यांना फोन करणार, ते इथेच ठोकेल.
दीपश्री, अगं काय बोलते तुम्ही? प्रँक करताय का?
प्रँक नाही आपला. पटकन आईला कॉल कर आणि पैसे मागायचे आम्हाला. कर कर.
चल, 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 लवकर.
हा, करतो करतो.
पटकन फोन काढ आणि आईचा नंबर सांग. चल काढ काढ काढ.
चल,
क- सांगतो.
लवकर सांग. चल.
नंबर सांग.
सांग लवकर.
Double nine five double eight.
हा अभिषेक.
हॅलो.
हो हो बोलते.
तुमचा मुलगा आमच्या ताब्यात आहे.
काय?
तो तुम्हाला जिवंत पाहिजे असेल ना तर वीस लाख रुपये आम्हाला आणून द्यायचे.
अहो अहो कोण बोलतंय?
मी सांगतो त्या पत्त्यावर.
अहो ऐका ना, हॅलो हॅलो.
असं करू नका, माझ्या आईला काही सांगू नका.
हे गप.
ए, आवाज नाही करायचा, गप बसून राहायचं.
दीपश्री, फार चुकीचं केलंय तू.
चुकीचं नाही, पैशासाठी काय पण. हा
वीस लाख, वीस
वीस लाख रुपये.
वीस लाखात काय काय करायचं आपण?
सगळं करायचं.
दीपश्री सोबत तिच्या टोळीला अभिषेकच्या आईकडून पैसे मिळाले होते, पण नंतर त्यांना भीती वाटू लागली की अभिषेकने जर त्यांच्याबद्दल पोलिसात तक्रार केली तर. या भीतीमुळे त्यांनी अभिषेकचा जीव घेण्याचा निर्णय घेतला.
मी फक्त माझ्या आईसाठी केलं, बाकी माझी काही चूक नाही साहेब. प्लीज मला माफ करा.
बिझनेस आता जो काय बिझनेस करायचा ना तो जेलमध्ये करायचा, आणि खडी फोडल्यावरती जे पैसे मिळतील ना ते आईला पाठवायचे, समजलं?
नाही साहेब.
चला, फोन केलास, चला.
एक एक संधी द्या साहेब. प्लीज.
हो हवालदार, घेऊन जा रे यांना.
अशा तऱ्हेनं अभिषेकच्या खुन्याचा शोध लागला. दीपश्री उर्फ मंजू आणि तिच्या साथीदारांवर कठोर कारवाई झाली, पण एका आईने आपला मुलगा गमावला.
Google, Twitter, Instagram.
Tinder हा एक डेटिंग ॲप आहे आणि असे बरेचसे ॲप्स आहेत जिथे तरुण तरुणींची मनं जुळतात. या ॲप्सचा जसा फायदा होतो त्याचप्रमाणे आपलं नुकसानही होऊ शकतं.
What I want people to know is that everything they're doing online is being watched, is being Tracked. Every single action you take is carefully monitored and recorded.
जर तुम्हीही अशा ॲपचा वापर करत असाल तर काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण अशा ॲप्सचा गैरफायदा घेणारे गुन्हेगार भरपूर आहेत. आणि हो, जर आपल्या जवळच्या कोणत्या व्यक्तीला कोणी किडनॅप केलं तर घाबरून जाऊ नका आणि त्यांची पैशांची मागणी लगेच पूर्ण करू नका, कारण पैसे देऊनही किडनॅपर तुमच्या जवळच्या व्यक्तीला तुम्हाला पुन्हा सुपूर्त करीलच याची काहीही शाश्वती नाही. अशा वेळी त्वरित पोलिसांना कळवा. याने आपली व्यक्तीही आपल्याला पुन्हा भेटण्याची शक्यता वाढते आणि गुन्हेगारांना शिक्षा सुद्धा मिळू शकते. सज्ज रहा, सतर्क रहा आणि पाहत रहा crime zone.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.